नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग बोलव नाही.
Good morning.
Good morning सर्वांना.
Good morning.
कशा आहात सर्व?
कसे आहात सर्व?
मजेत आहात ना?
मला आता
मजेतच राहायला पाहिजे.
मजेत राहायला पाहिजे.
हां, तर शुभ सकाळ मंडळी. गावाकडे आलोय सकाळीच आणि काय आहे ते
हे बघा, ओलं
ओलं ओलं आहे, ठीक आहे, पण ते भात आहे. राईस आपण खातो ना, तांदूळ, तो तांदूळ आहे तो.
हात नाव
लाव हात.
ओलय पावसाने.
ओला आहे ना, पावसाने ओला झाला. तर म्हणजे
फ्लावर काय झालं?
फ्लावर्स भरपूर आहेत ना, येल्लो येल्लो
हा हा इथे पण लेलेला आहे.
रेड रेड
बटरफ्लाय उत बटरफ्लाय इथे पण आहे, इथे पण आहे.
उडतोय
वर सगळ्याकडे येतात पावसातून.
होय ना. हां बरोबर. तर मंडळी अवनीची आता बडबड चालू होणार. गावाकडे आलोय ना, तर लास्ट ट्रिपला आपण गावाला आलो ना मंडळी, तेव्हा
आता मी गेम खेळलाय.
गेम घेतलास?
हम्म
ओके. लास्ट ट्रिपमध्ये मंडळी बऱ्याच कमेंट्स येत होत्या की आई भाकऱ्या कशा बनवते, एवढ्या नरम कशा काय, याच्यामागं रहस्य काय? तर रहस्य वगैरे काय नाही मंडळी, आई नॉर्मल पद्धतीनेच भाकऱ्या बनवते. तर कशा पद्धतीने भाकऱ्या बनवते ते आज आपण जरा बघूनच घेऊया ना. अवनी, आई कशी भाकरी बनवते?
हम्म
तप तप तप. <laughs> बटरफ्लाय आला, हां, बघायला आला अवनीला.
बटरफ्लाय बघायला आला.
तर चला मंडळी, आई भाकऱ्या बनवते, तर आई भाकऱ्या बनवून घेईल. त्याच्यानंतर मग हां त्याच्यानंतर मग काहीतरी भाजी पण बनवूया आणि मग न्याहारी करूया.
फ्लावर
गरम पाणी आहे बा,
हां, तर ते तांदळाचं पीठ, नॉर्मल पीठ आपण जे घरात म्हणजे दळून आणलेलं जे आहे तेच पीठ आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी फक्त टाकायचं ना.
गरम पाणी.
भरपूर गरम केलंस तू?
हा कड आलेला.
हां, चांगला कड आणून घ्यायचा हे बघा. आणि त्याच्यामध्ये असं पाणी टाकून जेवढं पाहिजे त्या पद्धतीने, गरम आहे त्यामुळं मग आई पळीत्याने थोडंसं ढवळून घेते. बस, अजून काय नाही ना प्रोसेस, साधं सुद्धा आहे.
काय नाही, साधं सुद्धा.
फक्त गरम पाणी आई टाकते खास करून. आणि हां, आणि हे चाळून घेतलंयस ना पहिलं पीठ?
मग नरम भाकरी राहते. हं. हां, चाललेलं आहे.
हां, चाळून घेतलं आहे म्हणजे कसं जाडे जाडे काय असेल ते निघून जातं. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू मळायला सुरुवात करायची. थंड झाल्यावर पण मळलं तरी चालेल, एकदम गरम गरम असताना मळायची काही गरज नाही. ते बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीने पीठ एकदम मळून घेतलेलं आहे. गरम गरम असताना थोडं थोडं मळून घेतलं की चांगलं.
इकडे तवा गरम करायला ठेवलाय आणि इकडे लाकडं सुकतायत. गावाला पाऊस भरपूर आहे ना?
लय भरपूर परवा लागला तो बाई लय
हम्म. मुंबईला एवढा पाऊस नाही आहे, कमी आहे.
लय.
ते पिठाचं एवढं बघा नरम नरम वाटतंय मस्त. त्यामुळे मग भाकरी पण एकदम मऊ मऊ होते. हम्म, उंडी पहिल्यांदा हाताने थापायची नाही,
पहिले हाताने थापायची, आता नाही येत.
हम्म. पोलपटाने जास्त करतात, नाही तर ते हाताने पण पहिल्यांदा करायची आई भाकरी.
जाड येतात जरा हातावर, पातळ नाही येत.
हम्म. भाकरी नॉर्मली आपण थापतो तशीच ना, खाली थोडं पीठ टाकायचं आणि भाकरी वळून घ्यायची अशी.
होय,
असं काय एक्स्ट्रा करत नाही, पण आईच्या भाकऱ्या नरम असतात. त्यातले काही टेक्निक समजले तर बघा. आता मला वाटतं आई गरम पाणी वापरते ही एक टेक्निक असेल, त्याने थोडंसं पीठ कसं चिकट चिकट होतं ना.
चिकट होतं
हम्म.
आणि नरम भाकरी राहते, लवलवीत.
अच्छा, एक भाकरी इकडे वळून झाले तोपर्यंत मग हे पीठ आहे ते हळूहळू आपली जेवढी उंडी पाहिजे तेवढं परत परत मळून घ्यायचं ना.
परत परत घ्यायचं.
हम्म.
त्याचं पाणी टाकलेलं गरम असतं ना, तर नरम होतं तो सर.
हां, अच्छा, चला भाकरी टाकले मस्त, वरून पाणी लावायचं आणि एक बाजू शेकवून घ्यायची चांगली. हे बघा लगेचच परतला, एक मे एक मिनटं पण नाही झालं ना.
नाही.
लगेच पाणी लावायचं आणि लगेच एकदा परतवून घ्यायची. परत इकडे प्रोसेस चालू दुसऱ्या भाकरीसाठी. हे पीठ चांगलं मळून घ्यायचं, असं पहिलं मळलेलं काही डायरेक्ट मळलेलं नाही, ते फक्त आपण मिक्स करून घेतलं आणि जरा पाणी गरम होतं तर गार करण्यासाठी ठेवलं. हे बघा आता ही दुसरी उंडी केली, परत भाकरी भाजायची.
थोडंसं पीठ पोलपाटावर टाकलं की मग भाकरी वळून घ्यायला बरी पडते.
चपातीच्या पोलपाटावर नाही बाबा भाजीत, चपातीचा आहे.
हम्म. अच्छा,
अजून माझं पहिलं होतं त्याच्यावर
जुन्यावर जायला बरं पडतं. चपातीचं इकडे बघा ते डोक्यावाला आहे, पण त्यावर पेक्षा हे जुन्यावरती आईचं जरा हात बसलाय चांगला, त्यावरतीच बरं पडतं. काय काय वेळेस जुनं ते सोनं असतं. तर अशा प्रकारे ते आई आता सकाळच्या न्याहारीला भाकऱ्या तयार करते. तर आई मग काहीतरी भाजी बनवेल, साधी सोपी भाजी बनवूया काहीतरी आज. कोलिम वगैरे आहे?
आहे.
आहे ना, कोलिम बनवायला सांगतो. फुगली ना मस्त, हे बघा छान अशी फुगले.
करपते ना फुगलेल्याची.
हम्म, हे बघा अशी मस्त नरम भाकरी आईच्या हातची खास तुम्हाला दाखवले. बरेच दिवस विचारत होते की आई कशा पद्धतीने भाकऱ्या भाजते एकदा दाखव. भाकरी तव्यावर टाकली ना की वरून पाणी लावायचं आणि एक एक मिनटं, साधारण एक मिनटं पण नाही, थोडंसं अर्धा पाऊण मिनटं आई ठेवते आणि मग लगेच पलटी मारते. हे बघा, हां, पलटी मारून मग चांगलं शेकवायचं साधारण एक दोन मिनटं. आपण टायमिंग लावूया. हे बघा टायमिंग लावूया. सेकंड काटा होता आठवर, तेव्हा आईने पलटी मारलाय. प्रोसेस फास्ट आहे. इकडं भाकरी शेकते तो पण इकडे लगेच दुसऱ्या भाकरीची तयारी. असं हे आईच्या हातच्या भाकऱ्या. बऱ्याच दिवसापासून एक व्हिडिओ करायची होती, ती फायनली आज करतोय आपण. उद्यापासून नवरात्री पण चालू होईल, तर आज जरा कोलिम वगैरे पण खाऊया.
एक मिनटं झालं आहे साधारण. हे बघा, एक बघायची एका बाजूने कुठल्या राहिले असेल तर ती आई परत तीच बाजू ठेवते. म्हणजे या बाजूने शेकली होती वरच्या बाजूने, खालच्या बाजूने थोडीशी जी बॅलन्स होती तिकडे ठेवले. हे बघा, काटा आला बारावरती, म्हणजे साधारण सव्वा मिनटं भाकरी एका बाजूने शेकून घ्यायची आणि मग पलटी मारायची. आता ती फुगेल. इस्तो पण मस्त पेटलाय. फुगली बघा भाकरी मस्त कशी टमाटम. हे बघा,
जास्त झाली ना ती करपतात.
हां जास्त इस्तो झाले की अशी करपू शकते, थोडीफार चालते. तर अशा पद्धतीने आईने दोन भाकऱ्या बनवल्यात, बाकीच्या बनवते. त्याच्यानंतर मग न्याहारी करूया. आई मंडळी भाकऱ्या वाजते, भाकऱ्या काय आता होतील, म्हणजे प्रत्येकाला एक एक दीड दीड भाकरी बस झाली. आता काय जास्त जेवण जाणार आहे प्रवास केल्यामुळं. भाकऱ्या झाल्या ना की ताई जवळा भाजणार आहे. ती पण एक गावाकडची शॉर्टकट रेसिपी, बऱ्याच वेळा तुम्ही खाल्ली असेल, तर ती पण आज काहीतरी इंटरेस्टिंग अशी करूया. म्हटलं न्याहारीला काहीतरी जरा भारी करूया. आईच्या हातची भाकरी ती पण कशी बनवते ती पण दाखवली, तर खाताना पण जरा दाखवूया तो पण जवळ्यासोबत. आणि हा घराच्या समोरचा आपला परिसर. तर आता दिवाळीनंतर ही थोडी साफसफाई वगैरे चालू होईल. आता काय पावसात काय करता पण येत नाही आहे. हे गवत वगैरे पण वाढलं आहे, ते सगळं नंतर आपण काढू. ब्लॅकी आला आहे आज, आता दिवसभर वाटतं आपल्याकडेच राहणार तो, कारण आलो ना की मग ब्लॅकी आपल्याकडेच असतो. वीरू नाव आहे ऑफिशियल त्याचं, आम्ही त्याला ब्लॅकी ब्लॅकी म्हणायचो. तर आपला राजवाडा मस्त सजतो आहे आणि ब्लॅकी मजा घेतो आहे काहीतरी. <laughs> ते त्यांना ऊन वगैरे असं थोडंफार पडतं ना, तेव्हा कुत्र्यांना वगैरे जरा मस्त वाटतं. आज पावसाचं वातावरण तसं नॉर्मल आहे. आई म्हणाली दोन दिवस बराच पाऊस पडला आहे, तर आज तर असं काही दिसत नाही, आज मोकळं आहे वातावरण, पण काय पावसाची काही गॅरंटी नाही. आणि या बाजूला इकडे पांचाल काकांचं थोडंसं काम सुरू आहे. म्हणजे काय नाही, जाळ्या लावायच्या होत्या ना त्या बाकी राहिल्यात, बाकी स्लायडिंग वगैरे सगळ्या झाल्यात. आणि म्हणे काय जमा केलं आहे ते, काय आहे बाबू आहे
बाबू, मी नवीन आणला.
नवीन आणलंय? अच्छा, तर इकडे पांचाळ पण काम करतायत, ते पण मोस्टली आज काम निपटवून जाते सर्व. काही काही विंडोजला आहेत ना या जाळ्या लावायच्या बाकी राहिल्यात. बऱ्याच जणांच्या ज्या सजेशन्स होत्या त्या ऑलरेडी आपण पहिलंच केलेलं. सर्व विंडोला आहे ना म्हणजे एक एक्स्ट्रा ही जाळी असणार आहे. म्हणजे पहिल्याच आपण हा रॅक टाकून ठेवला होता एक्स्ट्रा एक्स्ट्रा, हा बघा, तर ह्याची लावून झाले. तर इकडे तीन आपल्या काचा आहेत आणि चौथी जाळी असणार आहे. तशाच प्रकारे इकडे पण तीन काचा आणि एक जाळी. त्याचप्रकारे इकडे पण ह्या रूमला पण तसंच आहे. आणि ह्या पाठच्या ज्या विंडोज आहेत त्याला दोन काचा आणि एक जाळी असं सर्व असणार आहे. तर त्याचं काम पण सुरू आहे. चला मंडळी, भाकरी तर झाले मस्त आईने केल्या आहेत. आता काय बनवतेस ग?
जवल्याची ना चटणी बनवते एकदम झटपट.
अच्छा.
हां, कारण काय आहे ना, आता आलोय कंटाळलोय, तर म्हटलं जरा जवल्याची झटपट चटणी शेतावर नेतात तशी आपण बनवूया एकदम पटापट.
हम्म, हम्म. ओके. बरं.
जवल्यात आहे ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं.
हम्म, हम्म.
साफ केलंय जवला आणि पाणी टाकलंय.
हां. ओके. इकडे कांदा, मिरची आणि कढीपत्ता.
कढीपत्ता घेतलाय ना, इथे हे आपल्याला लाल तिखट लागणार आहे, मीठ आणि थोडी हळद लागणार आहे आणि थोडंसं तेल.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
हम्म. तर आता आहे ना हा जवला असा धुवून घ्यायचा आणि तवा गरम करायला ठेवलेला, त्या तव्यात डायरेक्ट आपण असा टाकायचा.
ओके. हम्म, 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 हम्म. ओके, भाजून घ्यायचं चांगला.
हो हो, भाजण्यासाठी टाकायचा, पण धुवून घ्यायचा आणि नंतर भाजायचा.
हम्म. अच्छा.
हा, बऱ्याच दिवसांनी आज व्हिडिओमध्ये आले,
हो, बऱ्याच दिवसांनी, कारण काय ताईकडे जाणं होत नाही आता, त्यामुळे.
बऱ्याच दिवसांनी आले. आणि इकडे पण आली तरी घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळे काय व्हिडिओ
हो हो हो.
मी आंघोळ करते
बनवता आले नाही.
हां.
बाबूला.
ओके.
बरेच दिवसांनी आज व्हिडिओ करते.
हम्म. एकदम खरपूस भाजून घ्यायचा.
हो हो, एकदम खरपूस भाजून घ्यायचा.
तर मस्त असा भाजून घेऊया चांगला कोलेम.
हे बघा, तवा गरम झालाय ना, तो बघा कसा मस्त असा भाजला जातोय.
हम्म. अच्छा. काय करते आणि
कांद्या बटाटा मम्माला.
कांदा बटाटा करतेस? <laughs> हां.
परतवते. हा बघा मस्त एक आहे ना चुलीवर म्हणून एक पाच मिनिटात आहे ना मस्त खरपूस एकदम भाजलेला आहे बघा.
हम्म. हां. हो.
आणि हा जवला आहे ना जास्त करून असा शेतावर भाकरी बरोबर खूप छान लागतो असा.
हम्म. हम्म. हो.
गावी काय एक चुलीवर आहे ना झटपट काहीही बनवलं ना तरी एकदम खायला मस्त लागतं, एकदम भारी लागतं असं.
हम्म. हो.
हे बघा हा जवला आहे ना जास्त नाही आपण भाजलाय, थोडा सोनेरी कलर होईपर्यंत भाजलेला आहे
हम्म. हां. अच्छा.
हलक्याशा लाकडावर. हा जरा आता आपण काढून घेऊया.
ओके.
डिशमध्ये काढून घ्यायचा. हे भाजीसाठी एकदम झटपट असं काहीतरी.
झटपट म्हणजे कधी कंटाळा आला चला पटकन काहीतरी बनवलं तर मस्त लागते असं खायला पण छान आणि होणारं पण आयटम असा एकदम पटापट.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म. लगेच. ओके.
हे बघा
हम्म.
हा झालेला आहे.
हम्म.
तर ह्याच्यात ना आपण कढीपत्ता आहे ना तोडून असा टाकायचा.
हम्म. हां. अच्छा.
हां, कढीपत्ता काय औषधीच असतो, तो कच्चा खाल्ला तरी काही त्रास तर होत नाही.
हम्म. ओके.
असं तोडून टाकायचा.
हम्म.
आणि एक मिरची कापून घेतली, एकदम बारीक अशी कापून घेतली, ती टाकायची.
ओके. हम्म.
आणि कांदा पण बारीक कापलेला आहे, साधारण एक हां साधारण का एक कांदा टाकायचा, आपल्याला आवडेल असा
अच्छा, तो पाहिजे तेवढा टाकायचा. हम्म.
कांदा आहे ना, कसं याच्यामध्ये कांदा छान लागतो असा खायला.
हम्म.
हा कांदा टाकलेला आहे, थोडंसं मीठ चवीपुरतं,
अच्छा, चवीपुरता. ओके.
आणि हा तिखट मसाला,
आपला घरचे बंधूच मसाला आहे खास.
हो तो पण एक छोटा चम्मच असल्यामुळे एक दोन तीन चम्मच टाकलेले आहे.
हम्म.
आणि थोडीशी हळद पावडर एकदम हलकीशी, आणि वरून तेल.
अच्छा. ओके. ओके.
आता ही आपली चटणी एकदम मस्त भारी तयार भाकरीबरोबर खायला.
ओके.
बघा किती झटपट झालं,
हम्म. हम्म. पटापट आहे एकदम, काय टेन्शन नाही.
पटापट एकदम, टेन्शन नाही. ही भाकरीवर खायला ना खूप छान लागते.
हम्म.
भाकरी चपातीबरोबर पण छान लागते, पण भाकरीबरोबर खायला एकदम जास्त.
हम्म. खास करून भाकरी करून जास्त. आता आईने मस्त भाकऱ्या तर बनवल्यात.
हो,
तर आईने हा भाजलेला जवळा किंवा काय जवळ्याची चटणी.
जवल्याची चटणी, भाजलेल्या जवल्याची चटणी बघा किती मस्त आणि किती पटापट झाले.
हां. अच्छा. हो, चला.
चला आता खाऊया.
हम्म, जेवून घेऊया.
गरम गरम भाकरी आहे आणि हा जवला.
हम्म. ओके,
या तुम्ही पण खायला.
खायला तयार एकदम. चला मंडळी, मस्त सकाळच्या न्याहारीचा बेत झालेला आहे. तुम्ही सुद्धा जेवायला या. ॲक्च्युली असा जवळा ना बऱ्याच दिवसाने खातोय. म्हणजे मला वाटतं दहावीचं शिक्षण माझं, म्हणजे दहावीपर्यंतचं शिक्षण गावी झालं ना, तर बऱ्याच वेळा हा मेनू असायचा आमच्या घरी. मुंबईला गेल्यानंतर हा जरा मेनू गायब झाला होता. तर आज ताईने परत जुन्या आठवणी ताज्या केल्यात. तर असा जवळा तुम्ही खाल्लात की नाही नक्की सांगा. मस्त लागतो एकदम खायला. तर आता जवळा तयार झाला आहे, आईच्याची भाकरी पण तुम्हाला दाखवलं आहे. तर आता पटापट जेवून घेऊया. या न्याहारी करायला या मंडळी, सकाळची मस्त गावाकडची न्याहारी, जवळा आणि भाकरी, जवळ्याची काय चटणी. हम्म. कधी ताई दहावीला खाल्ली होती वाटतं.
हम्म, मस्त आलाय.
हम्म.
पण हे ना इकडे गावीच छान लागतं.
हो.
असं मुंबईला करून खाल्लं ना तेवढं असं खायची पण इच्छा होत नाही आणि
हम्म. हम्म. खास गावाकडच्या रेसिपी या, मस्त. आई मसाला घ्या. हम्म.
मस्त झालं.
आता आई पण बनवत नाही ना, पहिल्यांदा बनवून द्यायची. अरे
हम्म, मसाला आहे.
अवनी फक्त खात नाही, अवनीचा नाश्ता झाला तेवढ्यात. असो, या जेवायला. अवनी खाणार आहे तू?
तुला खेळू द्या.
आणि
आणि काय करता?
चला मंडळी, मस्त न्याहारी झालेली आहे, मजा आली. बऱ्याच दिवसाने असा जवळा खाल्ला, जवळ्याची चटणी किंवा भाजलेला जवळा बोलू शकतो आपण. तर ताईच्या हातची रेसिपी खास, म्हणजे मी तर मला वाटतं किती वर्षाने खाल्ली ना, मला वाटतं दहावीलाच खाल्लेली, दोन हजार आठच्या आसपास असं खाल्लेलं आहे. त्याच्यानंतर काही गावाला कधी खाल्ली नाही. गावाला तेव्हा माहिती आहे का कुठून आलो ना असं दमून भागून, ती म्हाकलाची सुकट असायचं किंवा बळी असायची, ती भाजून त्याच्यात पण असं चटणी मीठ टाकायचं, जरा तेल टाकायचं, ते पण भारी लागायचं. तो काय काय खाल्लेलं आहे, सुकटांवरची माणसं आम्ही, सुकटं खाऊन मोठे झालो. <laughs> तर मस्त मजा आली सकाळची, खास न्याहारी झालेली आहे आणि ऊन पडले बघा किती मस्त. गावाकडे आई सांगत होती पाऊस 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 असं चाललं आहे, पण आज काय ऊन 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 असंच आहे. पण वातावरण लगेच चेंज होऊ शकतं, संध्याकाळपर्यंत काही होऊ शकतं. कारण वातावरण बघा, इकडे काळे ढग आहेत, या बाजूला पांढरे ढग आहेत आणि इकडे संमिश्र आहेत. ते काय सांगू शकत नाही कधी काय होईल, अचानक बोलता बोलता पण पाऊस येऊ शकतो, असं सध्याचं वातावरण असतं. तर चला मंडळी, मस्त न्याहारी तर झालेली आहे. तर आज ॲक्च्युली माझा वर्किंग डे पण आहे, तर ऑफिसची कामं पण थोडीफार पेंडिंग आहे, ती पण करायचीच आहेत. आणि पांचाळ काकांसोबत थोडंफार आपल्याला जे काय विंडोचं रिमेनिंग काम आहे ते करून घ्यायचं आहे. तर बघा बोलता बोलता ऊन गेलं आणि ढग आलेत वरती कुठेतरी. हा म्हणजे खास व्हिडिओ होता आईच्या हातची भाकरी आई कशी बनवते, तर डिटेलिंगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. गरम पाणी आई खास करून वापरते, कदाचित प्रत्येकाची ना ते पीठ मळण्याची पद्धत पण असते, तर त्यानुसार आई छान अशी भाकरी बनवते. त्या गरमागरम भाकऱ्या आणि ताईच्या हातचा जवळा, जवळ्याची चटणी मस्त खाऊन झालेली आहे न्याहारीमध्ये. तर चला मंडळी, संध्याकाळी वगैरे काकडीला वगैरे पण जाऊ, बघूया काकड्या वगैरे लागलेत काही ते वरच्या बाजूस पण आता काय लगेच जात नाही, थोडा वेळ कदाचित झोपलं तर झोपेन, नंतर ऑफिसची कामं आवरायची आहेत. तर तात्पुरत्या स्वरूपात मंडळी हा व्हिडिओ इथे थांबूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. अशा पद्धतीने भाकरी बनवून बघा, तुमची पण नरम होते का, तर होत असेल तर नक्कीच आईला तुमचे ज्या कमेंट्स येतील त्या आईपर्यंत पोहोचवण्याचं काम माझं असेल. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.